माथेरान हे लोकप्रिय पर्यटन स्थळ सध्या पर्यटकांनी फुलून गेलं असताना येथील मुख्य आकर्षण असलेली नेरळ माथेरान मिनी ट्रेन अर्थात टॉय ट्रेन मान्सूनपूर्व काळातच बंद करण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटकांच्या उत्साहावर काहीसं विरजण पडल्याचं चित्र आहे. रेल्वे विभागाकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नसली तरी नेरळ रेल्वे स्थानकातील तिकीट काउंटरजवळ लावलेला सूचना फलक सर्व काही स्पष्टपणे सांगतोय. या फलकावर नेरळ ते माथेरान दरम्यान धावणारी मिनी ट्रेन सेवा 30 मे पासून पुढील सूचना मिळेपर्यंत बंद असल्याचे नमूद करण्यात आलंय. मात्र अमन लॉज ते माथेरान शहर दरम्यानची शटल सेवा सुरू राहणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. मागील काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे माथेरान परिसरात 181 मिलीमीटर तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात 371 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कर्जत तालुक्यात नद्यांना पूर येऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. विशेष म्हणजे माथेरान रेल्वे घाट मार्गातील प्रसिद्ध कड्यावरचा गणपती परिसरात दरड कोसळल्यानं रेल्वे मार्ग अडवला गेला. त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नेरळ माथेरान प्रवासी सेवा तात्पुरती बंद करण्यात आली होती. रेल्वे विभागाच्या यंत्रणांनी दरड हटवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले असले तरी पावसाचा जोर कायम असल्यामुळे सेवा पुन्हा सुरू करण्यास विलंब होतोय. परिणामी टॉय ट्रेनचे पुन्हा सुरू होणं अनिश्चितच झालंय. प्रत्येक वर्षाप्रमाणे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात ही सेवा सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवली जाते. त्यामुळे यंदाही तीच परंपरा पुढे चालू राहणार असे संकेत मिळत आहेत. नेरळ ते माथेरान दरम्यान नागमोडी वळणं घेत धुक्याच्या कुशीतून घनदाट झाडीतून धावणारी ही मिनी ट्रेन म्हणजे निसर्ग सौंदर्याचा एक जिवंत अनुभव असतो. या प्रवासासाठी पर्यटकांची लागलेली झुंबड पाहता या सेवेला मिळालेला थांबा नक्कीच खंतजनक आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.